Hi guys, welcome to my vlog and this is second part. So आम्ही आता चाललेलो आहे लक्ष्मी मंदिरामध्ये. सो रस्ता वगैरे क्रॉस करत मी आणि माझे फ्रेंड्स चाललेलो आहे. लक्ष्मी मंदिराकडे आम्ही पी एम टी बसमधून आलेलो होतो आणि त्या बसचे दहा रुपये असे तिकीट होते, पण ते तिकीट फक्त लेडीजसाठी होते. लेडीजसाठी हाफ तिकीट मोफत आहे आणि हाफ तिकीटचेच पैसे घेतात. आणि आम्ही चालत येत असताना आम्हाला हे दिसले गजरे विकणारे काका. सो आमच्या मुलींना घ्यायचे होते गजरे, मग त्यांनी आम्हाला गजरे दिले. एक गजरा दहा रुपयाला असा होता. मग सगळ्या माझ्या फ्रेंड्सनी गजरे वगैरे घेतले आणि आम्ही निघालो होतो भवानी मंदिराकडे. सो हे तुम्हाला दिसत असेल मेन गेट आहे भवानी मंदिराचे. आणि मग आम्ही तिथून पुढे गेलो आणि सो आमच्याकडे होत्या बॅग्स. आमच्याकडे जे लगेज होतं ना ते आम्हाला ठेवायचं होतं लॉकरमध्ये. मग आम्ही तिथून गेलो लॉकरकडे जिथं बॅग्स वगैरे ठेवतात. मग त्या काकांनी आमच्या बॅग्स वगैरे ठेवल्या. हे सगळं मोफत होतं. मग तिथून आम्ही निघालो भवानी मंदिराकडे. सो आमच्या फ्रेंड्स तिथेच थांबलेल्या होत्या आणि इथून आम्ही निघालो तर हे दुसरं गेट आम्हाला दिसत होतं. आज सोमवार असल्यामुळे खूप सारी गर्दी होती. लाईनमध्ये आम्ही खूप उशीर थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही कुठं अर्ध्यापर्यंत पोचलेलो आहे. आणि इथे व्हिडिओ काढायला आतमध्ये पण अलाउड नव्हता. मी बाहेर बाहेरचे फुटेज घेतलेले आहेत. तरी इथे एक आहे ना देवीचं मंदिर होतं श्री महालक्ष्मी, त्याचं मी थोडंसं फुटेज घेतलं, ते पण गडबडीत हललेलं आहे. सो आम्ही बाहेर आलेलो आहे दर्शन वगैरे घेऊन. मुली म्हटल्यावरती शॉपिंग तर होणारच ना. मग मला आणि माझ्या फ्रेंड्सला करायची होती शॉपिंग, म्हणून आम्ही तिथे छोटे छोटे स्टॉल होते तिथे गेलो. तिथे ज्वेलरी होते, कपडे वगैरे पण होते आणि तिथे सेल लागलेले होते. मग सो आम्ही गेलो शॉपिंग करण्यासाठी.
कितीला?
नाही नाही कोणाला घेते?
ए तायडे, तुझ्या एवढं बाळ मला उडकायची पाळी यायची.
सॉरी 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 सॉरी.
लहान आहे ते मोठं होईल.
आम्ही इथे बसलेलो आहे. निकू इधर रे.
आता आम्ही कोल्हापूरला आलो आहे म्हटल्यावर कोल्हापुरी चप्पल तर घ्यायलाच हवी ना, म्हणून आम्ही गेलेलो होतो कोल्हापुरी चप्पल घेण्यासाठी. आम्हाला त्या काकाने खूप व्हरायटीच्या कोल्हापुरी चप्पल्स दाखवल्या, पण त्याची प्राईस इतकी होती ना, आम्ही कशी तरी बार्गेनिंग करून आहे ना त्यांच्याकडून आहे ना ए दोन कोल्हापुरी चप्पल्स आणि दोन मोजडी घेतलेल्या होत्या. ते देतच नव्हते, ते घेतल्या आणि आम्ही पोचलेलो आता आहे रंकाळ्यावरती. हे बघा, रंकाळ्याचं आहे समुद्र आणि आम्ही पोचलेलो होतो चार वाजता. सो ऊन वगैरे पण खूप सारं होतं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काय व्ह्यू पाहता नाही आला, कारण खूप सारं दमलेलो होतो आम्ही आणि आम्ही इथपर्यंत आलेलो होतो चालत.
घ्या खावा, लय भूक लागली ना पूजाला, खाऊन घे.
सगळ्यात लहान मुलगी मिस नम्रता देशमुख. साधारणतः ती आताच फायनल इयरला आहे. वाटत नसली तरी फायनल इयरला आहे ती. परत पडू शकणार नाही, पण पडले तर नुसतं राडाच आहे.
असं बोललीस तर.
असं बोलू नका, धरून राहते मी कोल्हापूर. असं नवं करावं.
पाणी बघावं, पाणी
पाणी बघावं,
पाणी बघावं. कोल्हापूरमध्ये येऊन एवढंच एक हे करावं, पाणी बघावं.
मी म्हणते तू फक्त गप्प बसावं जातं.
आणि मला पोरी म्हणतात तू तू फक्त गप बसावं.
आता मी एवढं म्हणते.
आणि मला पोरी म्हणतात तू फक्त गप बसा.
होय होय हे पण छान म्हणतात, होय.
पाणी.
खूप सारं फिरून झाल्यानंतर ना आम्हाला शेवट करायची होती बोटिंग. सो सोळा जणी होतो आम्ही आणि आम्हाला सोळा सीटची बोट पण भेटलेली होती. सो पर स्टुडंटसाठी शंभर रुपये अशी एकाची बोटची प्राईज होती. मग आम्ही बोटीत बसून मी आणि माझे फ्रेंड्स निघालो.
साक्षी सरक नाही. आम्ही काय कोल्हापूरचे आहेत का?